मोदी सरकारनी आपला महर्षी वाल्मिक ऋषीनं याले नाव दिले, कसाले? विमानतळ. विमानतळले नाव दिलं. राम मंदिरना आठे आपला सुद्धा वाल्मिक ऋषीना नावना मोठा मंडप बनायेल शे. आणि गोरगरीबन दख ते आपले फुकटनं धान्य जवळजवळ कोरोना काळातून बटासले भेटी राय. अपक्ष म्हणीसनी फॉर्म भरेल होता समाज नावाती. पण आते आई जी आपली धुळे लोकसभानी निवडणूक चालू आहे, हा, तर त्यामा आपलं मोदी सरकारनी आपला महर्षी वाल्मिक ऋषीनं याले नाव दिले, कसाले? विमानतळ. विमानतळले नाव दिलं. राम मंदिरना आठे आपला मंडप सुद्धा वाल्मिक ऋषीना नावना मोठा मंडप बनायेल शे. आणि गोरगरीबन दख ते आपले फुकटनं धान्य जवळजवळ कोरोना काळातून बटासले भेटी राहिलं, गहू तांदूळ बटासले फुकटमा भेटी राहिना. ती मोठी एक योजना आहे मोदी सरकारनी. तसेच 5 लाखनं ते आयुष्यमान भारतनं कार्ड, तसेच बांधकाम कामगारसले पेट्या भेटण्यात, त्यामा 5-5 हजारन्या यांना डबापासून, चटईपासून, बट्या हेल्मेटपासून, बट्या वस्तू त्यामा भेटणार. अशा चांगल्या चांगल्या योजना आहेत. कोरोना काळमा लसीकरण, ज्या लसी <coughs> 2-2, 4-4 हजारनी एक एक लस होती, त्या लसी सुद्धा आपले बटासले मोफत दिल्यात मोदी सरकार. कोरोना काळमा जो दवाखानाना खर्च होता तो सुद्धा मोदी सरकारने फुकट करा. म्हणजे अशा गनज योजना आहे की मोदी सरकारने कर, म्हणून आता देशना हितसाठी आता जी निवड आहे आपले मोदी सरकारने आपलं पाठिंबा देणं आहे. आणि कमळले मतदान करीसनी डॉक्टर सुभाष भामरेले विजयी करीसनी आपण मोदीनो हात आपले बळकट कराना आहे. येण्यासाठी बटासले प्रार्थना विनंती आहे की आपलं वाल्मिक ऋषीले सन्मान देणारा मोदी सरकारले आपले निवाडीसनी आणणं आहे, कमळले बटन दाबीसनी निवडी आणणं आहे. धन्यवाद. जय वाल्मिक. आएंगे तो मोदी जी, साऊर गावाचं मत मोदी सरकारला, डॉक्टर सुभाष भामरे यांना साऊर गावाचं मत.
ठीक आहे.
आपली जी निवड आहे ती देशनी निवड आहे, ग्रामपंचायतनी नाही, जिल्हा परिषदनी नाही, पंचायत समिती नाही आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मोदी साहेबशिवाय देशला दुसरा पर्याय नाही आहे. विरोधी पक्षांना विचार जर करा तर आत्तापर्यंत पंतप्रधान पदना दावेदार कोण राहील? हे त्यासना त्यासनामाच झगडा आहे. त्यामुळे आपला सर्वांसले एकच विनंती राहील की येणारा 20 तारीखला आपण बटासनी विचार करीसनी मतदान कराना आहे. आपापला परिवारले लिसनी, आपला आजूबाजूना ज्या शेजारी होतील, जे आपला नातेवाईक मित्र कंपनी बटासले लिसनी आपण कमळले मतदान करा. 3 नंबरवर आपलं कमळ चिन्ह आहे, कारण की मोदी सरकारशिवाय पुढे पर्याय नाही आहे. आपण जर विचार करा पाकिस्तानना, चीनना, तर ते आपला कंपाऊंडना बाहेर पडेल. जर मोदी साहेब यंदा नाही होणार तर पुढला 5 वरीस आपले खूप धोकाना राहतील. चीन आपल्यावर कधी बी आक्रमण करू शकस, कधी बी आपला देशमा घुसीसनी आपला मुळे वाळेसले पुढे फ्युचरना साठी जे आपलं भविष्य आहे त्यांना अतिक्रमण करू शकस. तो विचार करीसनी आपले मोदी सरकारले यंदा मतदान करणं आहे. मागला 10 वर्षाना काळमा ज्या ज्या स्कीमा मोदी सरकारना माध्यमातून येलेत. आपल्या सर्वांसले माहिती आहे, यांना पहिले 60 वर्षमा अशा कोणत्याच स्कीमा कुठला मागला सरकारने काढत नाही. शेतकरीसले अकाउंटमा पैसा, दुष्काळी भागमा ज्या जो जो काही ना काही दुष्काळ पडणार होईल, त्या त्या टाइमले सर्व लगेच डायरेक्ट आपला अकाउंटले पैसा, असा विविध स्कीम मोदी सरकारना माध्यमातून होईल आणि पुढला 5 वर्षमा बी अजून चांगला काम आपले करणं आहेत. त्यामुळे आपण सरकार काय पडू देऊ नका आणि आपला देखील एक जबाबदारी म्हणेस नाही त्या ठिकाणी मोदी सरकारले मतदान करा आणि सुभाष भामरेले मतदान करा आणि 20 तारीखले जास्तीत जास्ती आपला शेंदवाडा गावमा कसं मतदान जाईल यांना विचार करीस नाही बटास नाही मतदानले जावं अशी विनंती करस. धन्यवाद.
आएंगे तो मोदी ही, आएंगे तो मोदी ही. शेंदवाडे गावाचं मतदान फक्त मोदी सरकारला.